पुढे पाठवली का?
विनीत, हा या चला. कोण आहेत दोघं ते? हा, उमेश, आनंदराव फडतरे. हो हो. सातारा रेल्वे स्टेशन मध्ये आपल्या जिल्ह्यातले तुम्ही कष्टकरी सगळे माथाडी कामगार आज आपल्या या ठिकाणी आपल्या सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज सातारा लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी आपली सदिच्छा भेट घेण्यासाठी आलेले आहेत. आम्हाला महाराजांना पहिल्यापासून कष्टकरी समाज, गोरगरीब समाज, राबणारा समाज, शेतकरी वर्ग याच्यासाठी महाराजांची मोठी सहानुभूती असते. असणारा हा राबिंदा हे माणसाला किती एवढ्या उन्हामध्ये कष्ट करण्याची क्षमता तुमच्या सगळ्या मंडळीमध्ये आहे. काही लोक येऊन माथाडीच्या नावाखाली कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी ज्या संकल्पनेतून तुमच्यासाठी योगदान दिलं ते योगदान लक्षात घेऊन त्यांचे सुपुत्र नरेंद्र पाटील साहेब आज छत्रपतींच्या पाटील सात तारखेच्या निवडणुकीमध्ये महाराजांचं जे चिन्ह आहे कमळ चिन्ह, कमळासमोरील बटन दाबून त्यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजय करावा. मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो, केवळ आपणच नाही, आपल्या बरोबर असणारे आपले कौटुंबिक नाते किंवा असेल किंवा सातारा जिल्ह्यामध्ये असेल, जे हातगाडेवाले असतील, इतर म्हणजे कष्ट करून रोज हाताच्या पोटावर जगणाऱ्या मंडळींच्या पाठीशी.
नंतर बराच फरक पडलाय, तुम्हाला त्रास होतोय त्याचा, पण ते सुद्धा आपण डीआरएम मॅडम बरोबर बोलून त्याचं योग्य ते मार्ग काढू.
मीटिंगच लावा ना इथं, डीआरएम ला इथंच बोलून.
एक गोष्ट पहिली, इथं पार्किंगची सोय नाही, जेवणाची सोय नाही, महत्वाची जेवणाची हा?
पार्किंग आणि तुमचे तुमचं एक शेड राहिलं, शेड शेड राहिलं जेवणाचं,
शेड आणि आता उन्हातान्हात कामगाराला बसायला जागा सुद्धा नाही. असेच प्लॅटफॉर्मला जेवतात, कुठं खाली जेवतात.
ते आपण आपण हे संपलं, आचारसंहिता संपली की मनोज शेठ आपण एक दोघं तिघं तुमच्यातले महाराजांना घेऊन आपण पुण्यात मीटिंग लावू किंवा इथं साताऱ्यात त्या येतील त्यावेळी साताऱ्यात मीटिंग लावू.
महत्वाचा हाच प्रॉब्लेम आहे, फक्त जेवणाची सोय व्यवस्थित नाही, आपलं म, कपडे वगैरे ठेवायची
शंभर टक्के करू आपण,
पाणी सुद्धा नाही.
पाण्याची सोय व्यवस्थित नाही.
शंभर टक्के करू.
नाही, काय होतंय, पटांगणा असल्यामुळं
त्याच्यात
नाही नाही आणलं.
पेट्रोलसाठी शे दोनशे रुपये आणलेले नाही, चोरीला जाते ते. तेवढाच प्रॉब्लेम.
ती म्हणजे लॉकर वगैरे म्हणजे ते पद्धतीने प्रॉपर रूम अशी रूम पाहिजे.
आता रोज कोण कशात ठेवणार असं होतं.
आज एकशे ऐंशी कामगार आहेत.
नाही नाही बरोबर आहे.
मनोज शेठ मनोज शेठला माहिती.